नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रचंड गाजत आहे. या मालिकेचे चाहते देखील असंख्य आहेत. मात्र नुकतंच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. सध्या ठरलं तर मग व घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रविवार महायुतीचा हा विशेष भाग सुरू आहे. मात्र नुकतंच या मालिकेचा एक नवीन प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये मधुभाऊंची सुटका करताना जानकीला गुंड गोळी मारतो आणि याचवेळी जानकीचे दुःखद निधन होते. मात्र हा प्रोमो बघताच अनेकांनी ही मालिका आताच्या आता बंद करा अशी मागणी देखील केली आहे. असे फालतू दाखवण्यापेक्षा मालिका बंद केलेलीच बरी असे अनेक नेटकऱ्यांचे म्हणणे आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.